नमस्कार सर्वांना. पाणी पिण्यासाठी जी आपण प्लास्टिकची बॉटल वापरतो, अशा ह्या प्लास्टिकच्या बॉटलपासून अतिशय कमी वेळामध्ये तयार होणारे सुंदर असे खास दिवाळीसाठी कमी खर्चामध्ये कमी मेहनतीमध्ये तयार होणारे आज आपण एक सुंदर असे आकाश कंदील तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथं मध्यम स्वरूपाची पाण्याची प्लास्टिकची बॉटल घेतलेली आहे. प्लास्टिकची बॉटल आपण संपूर्ण वापरणार नाही, त्यासाठी मी इथं मध्यम स्वरूपामध्ये मधोमध अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे, कापून घेतलेली आहे. त्यानंतर इथं जेवढी बॉटल मी कट करून घेतलेली आहे तेवढ्याच आकाराचा मापाचा मी इथं गुलाबी रंगाचा कार्डशीट पेपर मी इथं घेतलेला आहे. कार्डशीट पेपर तुम्हाला आजूबाजूच्या दुकानामध्ये साहित्य जिथं पेन पेन्सिल साहित्य मिळतं तिथं तुम्हाला सहज मिळून जाईल. त्यानंतर मी इथं तेवढ्या मापाचा कार्डशीट पेपर काढून घेतला आहे आणि तो फेविकॉलच्या मदतीने बाटलीला इथं चिटकवून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथं आपल्याला जो काही रंगीबेरंगी गिफ्ट वगैरे देण्यासाठी जो काही कागद असतो बघा, चमकीचा कागद, तो पाच रुपयामध्ये सहज उपलब्ध मिळतो, तो देखील तुम्हाला त्याच दुकानामध्ये उपलब्ध मिळून जाईल. असा हा कागद इथं मी कंदील बनवण्यासाठी छान असा आकाश कंदील दिसण्यासाठी इथं मी तो कागद वापरत आहे. तर इथं अशा स्वरूपाचा हा मी कागद घेतलेला आहे. आता हा बॉटलला देखील मी लावणार आहे. रात्रीच्या प्रकाशामध्ये अंधारामध्ये आकाश कंदील खूप छान असं उठून दिसण्यासाठी इथं मी निळ्या रंगाचा हा चमकीचा इथं कागद घेतलेला आहे बघा. तो देखील मी इथं बाटलीच्या जेवढा आकार आहे इथं प्लास्टिक बॉटल जी आपण घेतलेली आहे त्या आकारा एवढा मी इथं कट करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर मी अशा पद्धतीने इथं त्याला फेविकॉलच्या मदतीने चिटकवून घेणार आहे. आणि त्यानंतर एका साईडचा जो काही भाग आहे तो अशा पद्धतीने मी आतमध्ये कव्हर करून घेतलेला आहे. कात्रीच्या मदतीने थोडासा आतमध्ये मी इथं ढकलून घेतलेला आहे बघा. व्यवस्थित असा छान अशी फिनिशिंग करून घ्यायची आहे किंवा तुम्ही कटसुद्धा करून घेऊ शकता. आणि यंदाच्या दिवाळीसुद्धा दिवाळीला तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने फक्त एक दहा ते वीस रुपये खर्च करून सुंदर असे आकाशकंदील स्वतःच्या हाताने स्वतःच्या मेहनतीने घरीच नक्कीच बनवू शकता. तर अशा पद्धतीने बघा. त्यानंतर कलर कॉम्बिनेशन लाल कलरचा पुन्हा मी असं थोडासा चमकीचा कागद घेतलेला आहे आणि तो इथं मी कट करून घेणार आहे. या आकाशकंदीला अजून खाली छान अशी डेकोरेशन करण्यासाठी सुंदर दिसण्यासाठी मी इथं अशा पद्धतीने सरळ कात्रीने कापून घेणार आहे. याच्या अशा लांब आकाराच्या पट्ट्या मी इथं कट करून घेतलेला आहे. साधारणतः अन अर्धा इंच अंतर मी असं सोडलेलं आहे बघा. आणि एक वजनदार वस्तू ठेवून एका साईडने अशा पद्धतीने याचे लांब आकार असे कट करून घेतलेले आहेत बघा. आता तुम्हाला दिसेल. तर हा भाग जो आहे ना आपण तो कंदिलाच्या खालच्या बाजूला इथं चिटकवून घेणार आहे. आता फेविकॉलच्या मदतीने इथं संपूर्ण हा देखील भाग मी इथं या इथं चिटकवून घेणार आहे. आकाशकंदील इथं जो काही बनवलेला आहे तुम्ही याला अजून दुसऱ्या पद्धतीने सुद्धा डेकोरेट करू शकता. तुम्हाला हवं तसं याच्यामध्ये तुम्ही अजून चेंजेस करू शकता, बदल करू शकता.
याआधी देखील तुमच्यासोबत मी अगदी नवीन प्रकारचे कंदील दिवाळीसाठी कसे तयार करायचे ते व्हिडिओ देखील तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. ते व्हिडिओ जर कुणाला पाहायचे असतील तर याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देत आहे, जाऊन नक्कीच बघू शकता. असे नवनवीनसुद्धा तुम्ही कंदील बनवू शकता. अशा पद्धतीने आपला इथं हा कंदील तयार झालेला आहे. आता आपण याला हँडल तयार करूया. इथं मी दोरी बांधून घेणार आहे, त्यासाठी सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे आणि समोरासमोर अशा पद्धतीने मी इथं धागा बांधून घेणार आहे. अशा पद्धतीने आकाश कंदील लावण्यासाठी इथं मी दोरा बांधून घेतलेला आहे. रात्रीच्या प्रकाशामध्ये जर याच्यामध्ये बल्ब लावला तर खूपच सुंदर आणि आकर्षक वाटतो. हा छोट्या आकाराचा कंदील आहे, पण तुम्ही अशाच पद्धतीने अजून पाच ते सहा बॉटलचा वापर करून पाच ते सहा आकाश कंदील नक्कीच बनवू शकता आणि अजून याच्यामध्ये थोडासा बदल करू शकता. तुमच्या पद पद्धतीने तुम्ही याला अजून सजावट करू शकता, घर छान असं सजवू शकता. यंदाच्या दिवाळीला तुम्ही सुद्धा असे हे झटपट तयार होणारे कमी वेळामध्ये म्हणजे फक्त पाच मिनिटांमध्ये तयार होणारे हे आकाश कंदील नक्कीच बनवा. आणि हे बनवलेले आकाश कंदील रात्रीच्या प्रकाशामध्ये ह्याच्यामध्ये बल्ब लावल्यानंतर कसे दिसत आहे तुम्ही इथं बघा. स्वतःचे घर सुंदर सजावट करण्यासाठी, दिवाळीला आकर्षक असे दिसण्यासाठी एकाच प्रकारचे तुम्ही अशा पद्धतीने सहा आकाश कंदील छोटे छोटे गेटवरती लावू शकता आणि घर सुंदर असे सजवू शकता. आशा करते की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक मात्र नक्कीच करा. आवडला असेल तर मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा, कमेंट करून सांगा. भेटूया एखाद्या नवीन छानशा व्हिडिओमध्ये.